परभणीला मिळाला नगरला मिळाला बीडलाच का मिळत नाही हे कुणी पैसे वाटून घेतलेत या ठिकाणी बजाज अलायन्स कंपनी बरोबर या सध्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी डायरेक्ट पार्टनरशिप केली पन्नास टक्के पैसे कंपनीला आणि पन्नास टक्के पैसे एकट्याला परले में इतने मर्डर हुए परले में ऐसा वार मला कायदाच राहायला नाही आमच्या पुलिस बांधवांना माझी नम्र विनंती आहे की जालक जालक रटाऊन मारलं त्याच्यावर गुन्हा नोंदवतो पूर्ण फोन आला गालो ज्याला मार खाल ते कोण मार खाल मय अरे पोलीस खात्याला माझी नम्र विनंती आहे सरकार आज त्यांचं उद्या आमचं येणार आहे महाराष्ट्र शासनाच्या वतीनं सर्व शेतकरी बांधवांना पीक विमाच्या माध्यमातून पीक विमा दिला जातो परंतु दोन 2019 पासून ते दोन 2022 पर्यंत पीक विमा न मिळाल्यामुळं या ठिकाणी बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अथवा कृषीमंत्री व या भागाचे लोकप्रतिनिधी आमदार धनंजय मुंडे विरोधात बर्दापूर फाटा या ठिकाणी शेतकऱ्यांना सोबत देऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं सुमारे दोन तास या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं पाहुया या भागातील संतप झालेल्या शेतकऱ्याची काय भूमिका आहे ती आपल्यासोबत या भागातले नेते व शेतकरी आहेत अमोल चव्हाण आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की काय वाटतं का रोको आंदोलन रस्ता रोको आंदोलन करण्यामागचा हे तो मूळ असं आहे की आमचं सर्वात मोठं दुर्दैव असं आहे की आम्ही ज्या मतदारसंघातून येतो त्या मतदारसंघाचा आमदार ह्या देश ह्या महाराष्ट्राचा कृषी मंत्री आणि जिल्ह्याचा पालकमंत्री असतानाही ह्या शेतकऱ्यावर आज आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे आणि अत्यंत निष्क्रिय असं सरकार आणि कृषी मंत्र्या या आपल्या माध्यमातून कृषी मंत्र्याला माझी हात जोडून विनंती आहे कृपया लवकरात लवकर शेतकऱ्यांना पीक विमा खात्यावर वर्ग करा अन्यथा मी स्वतः तहसील कार्यालयासमोर आत्मदहन केल्याशिवाय राहणार नाही असे आपल्या माध्यमातून विनंती करतो लवकरच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट ह्याच्या वतीने रोप केलेला आहे शेतकऱ्याची गत अशी झालेली आहे माय खाऊ देना आणि बाप फेक मागू देना जुन्या मनीप्रमाणे शासन काही देतही नाही कुठलं काही घेऊ देत नाही कृषी मंत्री या मतदारसंघाचे आहेत आणि याच मतदारसंघामध्ये आम्हाला रस्ता रोको करावा लागतो याच्यापेक्षा आणखी दुःख शेतकऱ्याच्या वाट्याला काय यायचे त्याच्यामुळं जास्त काही न बोलता या राज्याचे कृषी मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री यांना शेतकऱ्याच्या वतीनं कळकळ्याची विनंती करण्यात येते किंवा राजकीय भाग बाजूला ठेवून शेतकऱ्यासाठी तरी दोन हजार वीस चा दिला नाही तुम्ही कमीत कमी आता पंचवीस टक्के अग्रिम दिलेला आहे आणि पंच्याहत्तर टक्के आमच्या हक्काचे पैसे तुमच्याकडे राहिलेले आहेत कारण तुम्ही शासनाचा जो हिस्सा असतो तो, तो कंपनीला दिलेला आहे त्याच्यामुळं त्या पैशावर पूर्ण अधिकार हा शेतकऱ्याचा आहे तर कंपनीशी बोलून ताबडतोब मध्ये शेतकऱ्याला कसा विमा देता येईल याची काळजी आपण करावी अन्यथा येणाऱ्या विधानसभेला ही ये जनता आपल्याला रस्ता दाखवल्याशिवाय राहणार नाही तुम्ही एक मतासाठी राजकारणासाठी लोक खेळवत ठेवायचे हे या शासनाचं धोरण आहे त्याच्यामुळं आमचा हक्काचा विमा आम्हाला मिळालाच पाहिजे याच्यासाठी आणखी आम्ही आज रस्त्या केलेला आहे भविष्यामध्ये काय काम शेतकऱ्याला करा करावं लागेल हे आज आम्ही सांगू शकत नाहीत त्याच्यामुळं रस्तारोकाचा विचार करून आणि पुढचे आंदोलन होऊ नयेत आपल्या विरोधात त्याच्यामुळं बीड जिल्ह्यातला आणि अंबाजोगा तालुक्याचा विमा ताबडतोब आपण प्रयत्न करावा एवढी विनंती करतो थांबतो बर्धापूरच्या था। माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून होत असलेल्या शेतकऱ्याच्या रस्ता रोको प्रसंगी शेतकऱ्याचा विमा हा खऱ्या अर्थानं कालदास मांडलेला आहे शेतकऱ्याचा विमा दोन हजार एकोणीस पासून एकदाही शेतकऱ्याला कुठलीही स्कीम असं पासून मिळालेला नाही पण दोन हजार एकोणीसला ला या मतदारसंघाचे आमदार आदरणीय धनंजय मुंडे साहेब यांनी सांगितलं होत की आम्ही या शेतकऱ्याला या भागाच्या शेतकऱ्याच उत्पन्न की दाम दुप्पट करू दाम दुप्पट तर झालं नाही पण निम्पट मात्र शंभर टक्के झालं या ठिकाणी दोन हजार एकोणीस पर्यंत अठरा पर्यंत बीड जिल्ह्यामध्ये हमीशा विमा मिळायचा शेतकऱ्याला प्रत्येक प्रश्नावर वाचा फुटायची त्याचं व्यवस्थित विल्यमापन व्हायचं मूल्यमापन व्हायचं उस्तोड कामगाराचा जिल्हा बालाघाटची प्रचंड मोठी रांग या जिल्ह्यात असल्यामुळं हमिशा आम्हाला विमा मिळायचा पण एकोणीसला आता झाले पालकमंत्री धनंजय मुंडे साहेब त्यावेळेस पालकमंत्री झाले आणि त्यांना दिल्लीला बोलवलं मोदी सरकारने मोदींनी बोलवलं आम्हाला माहित आहे पेपरला वाचला मी त्यावेळेस की बीड जिल्ह्यामध्ये जो विमा हमी शेतकऱ्यांना मिळतो तो पॅटर्न आम्ही संपूर्ण जिल्ह्यात राबू देशात राबू असं मोदी साहेबांनी सांगून त्यांचा एकदा सत्कार घेतात आणि मग धनंजय मुंडे साहेबांनी दोन हजार एकोणीसला पहिल्यांदा बजाज अलायन्स कंपनी आणली आणि बजाज अलायन्स कंपनी आणल्यानंतर त्या ठिकाणी आम्हाला तुम्हाला माहिती असाल प्रत्येक माणसानं वाचलं दोन हजार वीस ला की प्रत्येक शेतकऱ्याला तेरा हजार रुपये हेक्टर प्रमाण आम्हाला विमा मंजूर झाला लातूर जिल्ह्याला झाला त्यांचं वाटप झालं धाराशिव जिल्ह्याला कोर्टाच्या माध्यमातून त्या ठिकाणी कैलास पाटील असतील ओमराजे निंबाळ यांनी आंदोलन करून कोर्टात जाऊन त्यांना विमा मिळाला परभणीला मिळाला नगरला मिळाला बीडलाच का मिळत नाही हे कुणी पैसे वाटून घेतलेत या ठिकाणी बजाज अलायन्स कंपनी बरोबर या सध्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी डायरेक्ट पार्टनरशिप केली पन्नास टक्के पैसे कंपनीला आणि पन्नास टक्के पैसे एकट्याला यांचं काय काम चालू आहे फक्त सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता ही भोगणारी माणसं इथून पुढच्या काळात शंभर टक्के लोक थांबविल्याशिवाय राहणार नाही मतदारसंघात प्रचंड अराजकता झाली परवाया कालच मुंबईला गेलतो मोठ्या शिष्टमंडळानं सांगितलं परली मे इतने मर्डर होय परळी मे ऐसा होणार कायदाच राहिला नाही आमच्या पोलीस बांधवांना माझी नम्र विनंती आहे की ज्याला ज्याला रटवून मारलं त्याच्यावर गुन्हा नोंद होते करून फोन आला घालो ज्याला मार खाल ते कोण मार खाल्ला पोलीस खात्याला आमची नंबर विनंती आहे सरकार आज त्यांचं आहे उद्या आमचं येणार आहे अनावश्यक अर्ज अना अनावश्यक अराजकता करू नका शेवटी तुम्ही माणस आहेत तुम्ही सुद्धा कुणाच तरी वडील आहेत तुम्ही कुणाच तरी भाऊ आहेत तुम्ही कुणाच तरी कुणी आहात तुम्ही कुणाचा भाऊ आहे मग कुणी तुमच्याही घरचे काय उद्या चला तुम्हालाही स्वतःला रोडवर फिरायचंय जोपर्यंत पोलिसाचा खऱ्या अर्थाने सपोर्ट आम्ही कुठं माणसं सर्वसामान्य माणसं कुणाच्या जीवावर जगतात ज्याचं पोलीस खातं चांगलं असतंय की आम्हाला शेवटी आधार वाटतो की कुणाला एकंदर अन्यायदायक माणूस कुठं जात आहे पोलीस स्टेशनला जाते की आम्हा न्याय मागतो ज्यांच्याकडे न्याय मागायचा तीच माणसं जर राक्षस झाली तर न्याय कुणाकडे मागायचा आमची पोलीस खात्याचा नंबर विनंती आहे की सरकार फार ओच घ्यायची गरज नाही थोड्या दिवसाचे लोक आहेत त्यांना हे करू नका उद्याच्या काळात आपल्याला हा जो विमा आहे विमाची जाणीवपूरक टाळा आहे पालकमंत्री महोदय तुम्हाला नम्र विनंती आहे तुमची आता आयडेंटिटी महाराष्ट्रात बरी राहिलेली नाही महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त आत्महत्या या देशामध्ये महाराष्ट्रात होतात आणि महाराष्ट्रामध्ये आता आत्महत्यासाठी पहिला जिल्हा बीड जिल्हा आलाय ही तुम्हाला शोभनीय नाही तुम्हाला शोभत नाही वाक्य तुमच्या प्रतिमेला शोभत नाही तुम्ही कृषी मंत्री आहेत आता का काही झालं केवायसी करा, सी करा, सी करा। के करा के वायसी करा अग्रीम पंचवीस टक्के दिलं म्हणलं वीस टक्के लोकांना मिळालं का अमोल इथं मिळालंय का आणखीन वीस टक्के लोकाला दिल्याला पंचवीस टक्क्याच आग्री मिळाल नाही पंच्याहत्तर टक्के तर सोडून द्या कोण विम्याच्या राजकारणामध्ये कोण विमा हाणायलाय तुम्ही फक्त पैसे हाणं थोडं बंद करा तुम्हाला जे वाटतय की पैशातून सत्ता येते आणि सत्तेतून पुन्हा पैसा येत आता ही थोडं इसरून जा बरेच लोक आता या ठिकाणी तुम्ही मांडला जसं आता सांगितलं की मनोज जरांगीने आता एक निष्पा धारा दिला मनोज एक सरकार आज माणूस या महाराष्ट्रात या सरकारला वाटलं होतं की मराठवाड्यापुरत आहे काय की मी मुद्दाम युती सरकारला सांगू इच्छितो की मनोज जरांगी पाटला जो वादळ ही संपूर्ण महाराष्ट्रात आहे आणि तुम्ही पाहिलं आता त्या वादळाला अनावश्यक दौचित बसू नका आणि तुम्ही त्रास द्यायचा प्रयत्न करू नका शेतकऱ्याचा विमा तात्काळ वाटप करा नाही तर या ठिकाणी गंडलेनी सांगितलंय पाच पासून आमरण उपोषण या ठिकाणी ईश्वरनी सांगितलंय गावगाव उपोषण पण या ठिकाणचं महाविकास आघाडी सरकार हे तुम्हाला रस्त्यावर फिरू देणार नाही तुम्हाला गावबंदी करेल जोपर्यंत शेतकऱ्याचा विमा देत नाहीत तोपर्यंत गावबंदी करू एवढं ज्या प्रसंग बोलतो आणि परळीहून खास या ठिकाणी सुद्धा मध्ये गुट्टे आलेले आहेत आणि या आंदोलनामध्ये सुद्धा त्यांनी सक्रिय पतीने सहभाग घेतलेला आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ ताई आज रास्ता रोको करण्याची पाळी आली शेतकऱ्यांना कृषी मंत्री आपले असताना सुद्धा दळभद्री कृषी मंत्री या त्याला शेतकऱ्याचं काहीही पडलेलं नाही कृषी मंत्र्याला आणि त्या महायुतीला सुद्धा पडलेलं नाही आज शेतकऱ्यांच्या किती आत्महत्या होत्यात तुम्ही सगळे बघायलात आज पिक पिकाला भाव नाही आहे आज पाऊस आज यावर्षी पाऊस पडला गेल्या वर्षी पाऊस नव्हता आणि दो दोन हजार वीसचा आणि तेवीसचा पीक विमा दिलेला नाही आज मुलींचे लग्न होत नाही आहेत आज चिंताग्रस्त शेतकरी आहे आणि हा कृषी मंत्री जो आहे ना मी झेंडा घेऊन शिनी फिरतो महायुतीचा की मी कृषी मंत्री मी कृषी मंत्री बघा पवारसाहेब ज्या कृ कर, कृषी मंत्री होते त्यांनी सहा लाख सात लाख बहासत्त बहात्तर हजार बहात्तर हजार कोटी विमा त्यांनी माफ केलेला होता हे कसं कर्जमाफी केली होती तर तर तुम्ही सांगा हे कसलं कृषी मंत्री हे कृषी मंत्री तर नाही आहे ह्याला एखाद्या हमाल मंत्री जरी नाव दिलं तरी चालेल पण हे कृषी मंत्री होऊ शकत नाही कारण का आज त्यांना जे बी गावागावांनी कागदपत्रावर विकास केला आहे आताच मी सांगितलं आज परळीची जे महा नगरपालिका आहे त्याच्यामध्ये साडेचार हजार कोटीचा सा चार वर्षातला तीन वर्षातला त्यानं पैसा खालेला आहे आज ते कुठले रस्ते करत नाही शेतकऱ्यांचे विचार नाही आज शेतकऱ्यांना माल वाहतुकीला रस्ते नाही येतं हे कशाचा कृषी मंत्री हे कृषी मंत्री फक्त भ्रष्टाचारी मंत्री आहे आणि हे फक्त भ्रष्टाचार करते कृषी मंत्री म्हणायची आम्हाला लाज सुद्धा वाटते आणि ते इतके मोठेपणाने सांगतात आणि जातीच्या नावावर राजकारण करतात ते की आमची जात आमची जात अरे तुमची जात काहीच नाही तुमच्या नाही तुम्ही देऊन तुमची जात संघ घेतली आणि ते आता बी सांगते की ती जात तुमच्या येणार नाही कारण आता एकदा धोका खाला आज महाराष्ट्रात धोका खाला आज बीड जिल्ह्याने धोका खाला आज परळी मतदारसंघाने धोका खाला आता धनंजय मुंडे आता दुसऱ्या वेळेस धोका खाणार नाहीत हे तुम्ही लक्षात ठेवा आणि गावोगाव तुम्हाला आम्ही फिरू देणार नाहीत आम्ही फिरू देणार नाहीत आम्हाला पीक विमा दिला पाहिजे आणि आमच्या शेतकऱ्यांची शांती जर झाली तर तुम्ही फिरताल जर तुम्ही पीक विमा नाही दिला तर तुम्ही कसल्याही प्रकारचं मत मागायला फिरणार नाहीत आम्ही त्याची आम्ही रस्त्यावर आंदोलन तर करणार आहेत पण गावगाव तुम्हाला आम्ही बंदी करून टाकूत एवढं कर बोलते आणि मी सगळ्यांसंग आहे आणि कशी आमचे पवारसाहेबाच्या गटातर्फे आम्ही असे आंदोलन जे केले युवा पिढी जे जमली त्यांना सगळ्यांना धन्यवाद देते की जर त्यांनी पीक विम्याचा नाही विचार केला नाही जर दिला ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करून माझ्यासुद्धा आम्ही उपोषणला अमर उपोषण आम्ही बसू त्यानंतर माधव विनंती आहे कृपया आपण उपस्थित सर्व शेतकरी बंधूंनो आणि ज्येष्ठ मंडळींना आणि माझ्या तरुण भावांना या महाराष्ट्रामधील आणि या, या देशामधील शेतकऱ्यांवर आज जेवढी बिकट परिस्थिती आहे तेवढी या पूर्वी कधीच आलेली नव्हती या पुढच्या काळात पण येणार नाही कारण आता जसं सांगितलं माय खाऊ घाली ना बाप भीक मागू देईना अशा प्रकारची परिस्थिती माझ्या या शेतकरी बांधवांची झालेली आहे या देशामध्ये सर्वात जास्त शेतकरी आत्महत्या या महाराष्ट्रामध्ये होतात आणि त्यातल्या त्या त्या बीड जिल्ह्यामध्ये होतात ज्या शेतकरी बांधवांनी या बीड जिल्ह्यामध्ये आत्महत्या केलेल्या आहेत त्या एकाही शेतकरी बांधवांच्या घरी या महाराष्ट्राचे कृषी मंत्री साधेत भेट द्यायला सुद्धा गेलेले नाहीत किंवा त्यांच्या आश्रू पुसायला गेलेले नाहीत अशा प्रकारचा कृषी मंत्री या महाराष्ट्राला लाभलेला आहे नाद वाटली पाहिजे या कृषी मंत्र्यांना नाही ते उद्योग करता दोन हजार वीस चा पीक विम्याचा महा घोटाळा अरे तुमच्या दम आहे तर ईडीने चौकशी करावी या महाघोटाळ्याची पीक विमा हा महागोटा आहे भावन दोन हजार वीस चा आहे त्याच्यानंतर आतापर्यंत अग्रिम विम्याचा जो महाघोटाळा आहे याला कारणीभूत या महाराष्ट्राचे कृषी मंत्री आहेत आपल्या पदाचा राजीनामा द्यावा अशी माझी जाहीर विनंती आहे त्यांना जोपर्यंत माझ्या शेतकरी बांधवांच्या डोळ्यातल्या अश्रू पुसत नाही आणि जोपर्यंत माझ्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये त्याच्या हक्काचा त्याच्या घामाचा त्याच्या कष्टाचा पीक विमाचे पैसे पडत नाहीत तोपर्यंत खुर्चीवर राहण्याचा अधिकार तुम्हाला नाहीये अरे एकीकडं माझा शेतकरी बांधव उपाशी मरत आहे निसर्ग साथ देत नाहीये या ठिकाणी दुष्काळी परिस्थिती पूर्वीच्या काळी होती मागच्या वर्षी होती पूर्वी अनेक वेळेला या ठिकाणी कधी ओला दुष्काळ कधी कोरडा दुष्काळ कधी इगीन पडते कधी हातात ओढाशी आलेला घात माझ्या शेतकऱ्याचा हिरावला जातोय निसर्गाच्या अवकते आणि जर काही कधी मिळावं लागलं तर त्याचे भाव कमी केले जातात मालाला भाव मिळत नाहीये आणि याला कारणीभूत या, या महाराष्ट्रातलं जे सरकार आहे सध्याच हे सरकार त्याला कारणीभूत आहे हे सत्ताधारी कारणीभूत आहे एकीकडे पीक विम्याचा घोटाळा माझे शेतकरी बांधव आज उन्हातारात या ठिकाणी बसलेले आहेत वर्धापूर आणि पंचकृषीतील शेतकरी बांधव या ठिकाणी ठिया वाढवले आहेत परंतु साधे या कृषी मंत्र्याला या आंदोलनाकडे लक्ष द्यायला वेळ नाहीये परंतु यात उद्याच्या अठरा तारखेपासून त्या परळी शहरामध्ये एक कृषी संमेलन त्या ठिकाणी कृषी महासंमेलन त्या ठिकाणी आयोजित केलेलं आहे तीन करोड रुपये जनतेच्या पैशाचा पुराडा त्या ठिकाणी केला जात आहे माझा शेतकरी रामदेश शेतामध्ये काम करत असताना कृषी प्रदर्शनाची आवश्यकता का आणि कशामुळं आणि कशामुळे जनतेच्या पैशाचा त्या ठिकाणी तुम्ही उलाडा म्हणजे करोड रुपये खर्च करताय ते शासनाचे पैसे म्हणजे आम आमचे पैसे आमच्या तिलोरीतले पैसे आमच्या खिश्यातले पैसे आम्ही टॅक्स भरला जीएसटी भरली मिठावर टॅक्स अन्नधान्यावर टॅक्स पाण्यावर टॅक्स आपल्याला भरावा लागत ला आहे स्वातंत्र्यपूर्व काळात मिठावर कर लादला म्हणून महात्मा गांधींनी मिठाचा सत्याग्रह केला आज आमच्या अन्नधान्यावर आम्ही ज्या धान्य खातो अन्न खातो त्या अन्नावर टॅक्स लावलेला जातोय आणि ह्या टॅक्स झालेले जमा झालेले पैसे त्या ठिकाणी कृषी प्रदर्शनाच्या नावाखाली उदय जातात केला जातो आमच्या पैशाचा आणि इकडे मात्र आम्हाला पीक विमा दिला जात नाहीये आणि म्हणून या ठिकाणी जे बर्धापूर या पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी शेतकरी बांधवांनी जे रस्ता रोखत केलेला आहे आज ही एक ढिंगी पडलेली आहे या महाराष्ट्रातील सत्ता उलतवून टाकल्याशिवाय शेतकऱ्यांना चुकीचे दिवस येणार नाही शेतकऱ्यांचे प्रश्न मिटणार नाही या महाराष्ट्रातील शेतकरी कष्टकरी आणि शेतमजुराचे प्रश्न जर सोडवायचे असतील तर या येणाऱ्या विधानसभेला शेतकरी बांधवांना या विधानसभेला हे महाराष्ट्रातलं सध्याचं सरकार उलतावून टाकावं लागेल या कृषी मंत्र्याला घरी बसवावं लागेल त्याच्याशिवाय तुमचे आमचे प्रश्न सुटणार नाहीत या लाडकी बहीण योजना सुरू केले या पर्याय मतदारसंघात लाडकी खड्डे योजना यांनी गेल्या चाळीस वर्षापासून सुरू केलेली आहे या, के या परळी मतदारसंघात लाडकी रस्ते भ्रष्टाचाराची योजना या परळी मतदारसंघात सुरू केलेली आहे आणि या परळी मतदारसंघात आता आणि या बीड जिल्ह्यात लाडके पीक खाईची योजना यांनी म्हणून ह्या योजना यांना लक्र करण्यासाठी आणि त्यांना सत्यहून पाय उतार करण्यासाठी आपल्याला आधी आधी काम तीव्र आंदोलन करावं लागतील माझे सरकारला विनंती की लवकरात लवकर जसं आमच्या बांधवांनी या ठिकाणी सांगितलं लवकरात लवकर विम्याचा प्रश्न सोडवा अन्यथा गावागावात हा वनवा भडकल्याशिवाय राहणार नाही एवढंच या निमित्तानं सांगतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र